तिकोना दुर्ग शिवकालीन युद्धनीतीचा साक्षीदार, मावळ प्रांतातील महत्त्वाचा पहारेकरी किल्ला, यादव काळापासून आपले अस्तित्व जपणारा आणि शिवकाळातील सर्व घटनांना जवळून पाहणारा तिकोना. त्रिकोण आकारामुळे या किल्ल्याला तिकोना नाव ठेवण्यात आले. या दुर्गास वितंडगड असेही संबोधण्यात येते. चला तर मग आज जाणून घेऊया याच पहारेकरी दुर्गाची माहिती, तसेच परिवाराबरोबर स्नेहभोजनाचा आनंदही घेऊयात. सुप्रभात मंडळी, Sanjuram Vlogsवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, आपण निघालोय फॅमिली ॲक्टिव्हिटीसाठी, म्हणजे गावाकडनं आलेले भाचे, ताई, भाऊजी या सगळ्यांना घेऊन आपण गडस्वारी करणार आहोत. तर या प्रवासात फार धमाल येणार आहे. आपला एका ठिकाणी स्टे करण्याचा प्लॅन आहे. स्टे किंवा होईल किंवा आपण एखाद्या निसर्गरम्य ठिकाणात स्नेहभोजनाचाही कार्यक्रम करणार आहोत. चला तर मग या जर्नीवर आमच्याबरोबर साथ द्या. मंडळींनो, पुण्यातून साधारण 60 किलोमीटर अंतरावर तसेच पवना नदीच्या धरणाजवळ असणारा हा दुर्ग समुद्रसपाटीपासून सुमारे 3500 फूट उंच आहे. या दुर्गावरून 3-4 किलोमीटर अंतरावर असलेले तुंग तसेच लोणावळ्याच्या बाजूला असलेले विसापूर आणि लोहगड हे क्लिअर दिसतात. मंडळींनो, किल्ला आहे साधारण 1 किलोमीटर अलीकडे. आपण नाश्त्यासाठी थांबलोय आणि आजचे पार्टनर जे आहेत सगळे आपल्याबरोबर, एकेकाची आपण ओळख करून घेऊ.
हाय, मी मुरारी.
हाय, मी ज्ञानोबा व्यंकटराव चांबले.
हाय, मी सुनीता ज्ञानोबा चांबले.
मी आरोही रामचंद्र चांबले.
मी संजीवनी.
मी पलक मुरारी मुसने.
मी कल्पना मुरारी मुसने.
मी प्रत्युषा मुरारी मुसने.
आपण पोचलोय तिकोनाच्या बेसला आणि बेसला पार्किंग आहेत अशा अवेलेबल. दिवाळीत बनवलेला किल्ला. तर सुरुवातीलाच तिकोना गडावर काय काय पाहाल याची माहिती देण्यात आली. तो पॉज करा आणि एकदा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा.
वरचे सर्व पॉईंट इथं मेन्शन केलेले आहेत. तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध नाहीये, परंतु 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने इसवी सन 1483च्या दरम्यान जुन्नर प्रांतावर स्वारी केली. जुन्नरचा बराच प्रांत त्यांनी काबीज केला. लोहगड काबीज केल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा तुंग आणि तिकोना या गडांकडे वळवला. साधारण 1585मध्ये मलिक अहमद निजामशहाने हा दुर्ग जिंकून निजामशाहीत आणला आणि तो निजामशाहीच्या अस्तापर्यंत त्यांच्या ताब्यातच राहिला. साधारण 1636 मधील मुघल बादशाह शहाजहाँ आणि विजापूरचा मोहम्मद आदिलशाह यांच्यातील तहानुसार पावन मावळातील तिकोना आदिलशाहीच्या ताब्यात गेला. 4 सप्टेंबर 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला आणि या किल्ल्याचे वितंडगड असे नामांकन केले. किल्ल्याचा जर उपयोग पाहिला तर संपूर्ण पावन मावळावर लक्ष ठेवण्यासाठी होत असे. मंडळींनो, एका टप्प्यावर आलोय आणि पहिला दम थोडासा निघालाय आणि तो मागं रांग लागली. तिथं आहे आई, पप्पा आणि इथं मागं जायचं आपल्याला. तर मंडळींनो, 5 मिनिटं झाली कॅमेऱ्याचा अँगल घेऊन थांबलोय, पण आमचे बापूश्री काही येईनातच. ते त्यांच्या मित्रांना नजरे दाखवत आहेत. बघा तिथं साधारण एक 20 मिनिटं चालून आलो, एक पठारसारखं पॅच लागतो आणि त्याच्या वर आला की बहुतेक इथं पूर्वी दरवाजा असावा, कारण इथं मागं जर बघा तर खिंडीसारखं स्ट्रक्चर आहे इथं. तर सध्या काय फक्त ढाचे राहिलेले आहेत आणि या दोन्हीच्या मधनं आपण पुढे निघतो. क्या बात आहे, अर्धांगिनीला कसं सपोर्ट करलंय दोघा. पहिलं ब्रेक झालाय. प्रत्यय कस काय? हे हे चांगले मजा येऊ लागली का नाही? हे अशी मजा असती, आलं पाहिजे. मावळ तर आपण तिथनं आलोय आणि इथं साधारण 2 टर्न घेतले, छोटे छोटे टर्न आहेत, मजा येते, जबरदस्त वातावरण आहे. आणि हे आमचे संगती आजचे. तर मंडळींनो, आता आपण येऊन पोचलो आहे गडाच्या महादरवाजाला. इथनं आपण गडाच्या आत जाणार आहोत. सह्याद्री प्रतिष्ठाननी या दाराची डागडुजी केलेली आहे आणि दार एकदम तुम्हाला नवीन असल्यासारखे भासेल. आत आल्यानंतर ज्यावेळेस पहारेकरी इथं थांबायचे तेव्हा त्यांना बसायची इथं जागा केली आहे. गावाकडे याला ढेलच म्हणतात.
काही पायऱ्या वर चढल्यानंतर आपण एक सपाट प्रदेशावर आलो, जिथं CSR activity माध्यमातून कॉर्पोरेट जगातील काही युवक स्वच्छता अभियान राबवत होते. त्यांना तिथं शुभेच्छा दिल्या आणि आपण पुढं मार्गस्थ झालो. गडावरील सपाट प्रदेश ओलांडल्यानंतर पुढे 2-3 मिनिटातच चपेटदान मारुतीचं मंदिर दिसतं. खरं तर आज शनिवार होता आणि नशिबाने मारुतीरायाचं दर्शन झालं होतं. इथंच यथेच्छ नतमस्तक होऊन पाया पडलो. मूर्ती थोडीशी वेगळी आहे, जसं की मारुतीराया चापट मारत आहेत. वाड्यांचे अवशेष पाहिले आणि थोडंसं पुढं आल्यानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. समोरच असलेलं तलाव, गुहेसारखं स्ट्रक्चर अगदी लेण्यामध्ये एखादी मंदिर असल्यासारखं भासवतं. तिथं गेल्यानंतर त्रिशूळ अलीकडे आज त्याच्या पाया पडलो आणि मंदिरात मूर्तीला निखारून पाहिले. फार शांत वाटत होते. खरं तर ज्यावेळेस गडकोटांचे संवर्धन आत्ता होते किंवा पूर्वीच्या काळातही संवर्धन व्हायचे, त्यावेळेस चुना वापरला जायचा, तेव्हा सिमेंट नव्हतं. आत्ताच्या काळातही चुन्याचा घाणा अजूनही सुस्थितीत आहे, ज्याच्यामध्ये मेथीच्या बिया, चुनखडक किंवा गुळाचे पाणी हे एकत्र करून ज्यावेळेस बैल फिरवले जायचे त्यानंतर त्याच्यात चुना तयार व्हायचा. आता सुरुवात होतीये ती थरारक पॅचची, जी आहे 80 डिग्रीमध्ये. साधारण थोडीशी पडण्याची भीती वाटते इथनं जाताना, पण मजाही तेवढीच येते, एकदम थ्रिल आहे. आता आमचे भाऊजी थोडेसे घाबरलेत. <laughs> भाऊजींना वाटते चढाची भीती. हा बघा इथं चेहरा दाखवा, चेहरा. <laughs> पण त्यांना घेऊन जाणार आहे वर. थोडंसंच आहे, जास्त नाहीये, एक 10 मिनिटात तुम्ही वर येतात. बर, आपण ज्यावेळेस इथनं येतो या पायऱ्यांनी, इथं एक दार लागतं आणि त्याच्या पुढंच इथं टाक आहे. तर जे कोणी दारावर म्हणजे सुरक्षा रक्षक थांबलेले असतात त्यांच्या पाण्याची इथं सोय होती. पाणी सध्या स्वच्छ नाहीये. साधारण 70 ते 80 पायऱ्या ओलांडल्यानंतर आपण बालेकिल्ल्याच्या सपाट प्रदेशात येतो. तिथं आल्यानंतर काहीतरी अचीव केल्याचं एक फील येत होतं. जयघोष केले आणि मुलींनाही आत घेतले. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मंडळी, आपण आलोय बाले किल्ल्यावर आणि बाले किल्ल्यावर येणारे फक्त आम्ही 5 मेंबर आहेत, कारण आमचे 4 मेंबर गेले अर्ध्यातनं खाली. भाऊजींना थोडासा हाईटचा फोबिया आहे आणि धर्मपत्नी त्यांची म्हणजे आमची ताईडी त्यांच्या साथीला खाली गेली. आता मुलगी खाली गेली म्हणून आई गेली आणि आई जात होती म्हणून पप्पा गेले. सो आता आम्ही राहिलो आहोत बादशाह, माझी मुलगी आणि संजीवनी.
हे काय?
एनिवेज, आपण बालेकिल्ल्यावर पोहोचलोय. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर एक सपाट भाग आहे आणि त्याच्या समोर लागतं ते बुरुज, आणि बुरुजाच्या समोर तुम्हाला
इथनं व्ह्यू बघ ना रे.
दिसतात ते साधारण ज्यावेळेस आपण तोफ डाकतो किंवा समोरनं आपल्यावर आक्रमण होणार असेल तर त्याला झांग्या तयार केलेल्या असतात. त्या झांग्या आहेत, याच्यातनं मारा केला जायचा आणि आपलं स्वतःचं संरक्षण केलं जायचं. तर अशा बुरुजाला तुम्हाला बऱ्याच झांग्या दिसतील. इथनं एक छोटी देवळी पण आहे, या देवळीतनं लक्ष ठेवण्यात येईल. फार सुंदर दिसते. अर्ध्या साईडला ढग आहेत, अर्ध क्लिअर आहे, जबरदस्त. म्हणजे हे स्वर्ग सह्याद्रीतच पाहायला भेटतं आणि त्यासाठी थोडीशी मेहनत करायला लागते, जी या बारक्या चिमुकल्यांनी आत्ता केलेली आहे आणि त्यांना स्वर्गाचा आनंद भेटतोय. बरोबर का? येस. तर मंडळींनो, आपण त्या टप्प्यावरनं वर आलो. वर आल्यानंतर म्हणजे बाले किल्ल्याचा एकदम सगळ्यात वरचा भाग, सुंदर असं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर वर तर आपण जाऊन आलो वितंडेश्वर मंदिर, ते खाली टाक आहे आणि हे पाहिले नंदी आहेत आणि त्यांचे दोन्हीचे बघा, छोट्याचे मोठ्याचे मुंडके मोडलेले.
चेहरा मोडलाय.
कोण मोडले?
कोण मोडलं असेल? स्वराज्याचे दुश्मन कोण होते?
मोगल.
मोगल किंवा ब्रिटिश.
ब्रिटिश.
ब्रिटिशांनी नंतर नासधूस केली. जसं त्यांच्याकडे सत्ता आली तसं त्यांनी किल्ल्यांवर तोफ मारले, सगळ्या पायऱ्या होत्या त्या नष्ट करायचा प्रयत्न केला, बुरुज नष्ट केली, आपली मंदिराची विटंबना केलेली आहे. पण तिथं गेल्यानंतर तिथं नंदी कसा दिसला?
खूप सुंदर.
भारी. तर मग कोणी दुष्कर्म करणारे असतात तर सुकर्म करणारे पण असतात.
असतात.
आपण चांगलं घ्यायचं आणि आयुष्यात पुढे निघायचं.
पुढे जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी,
जय. शिवाजी
हर हर
महादेव, महादेव
हर हर, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बालेकिल्ल्यावर आल्यावर आपल्याला जाणवलं की खरंच सह्याद्रीमध्ये मावळ प्रांतातील जे गडकोट होते यांना साक्षीदार का म्हणतात. यांनी महाराजांच्या काळातले साहस हे स्वतः पाहिले, अनुभवले आणि त्याला राखले सुद्धा. मावळ प्रांतात येणाऱ्या प्रत्येक शत्रूला यांनी उरावर घेतलं आहे आणि त्यांचं संरक्षणही केलं आहे. आपण बालेकिल्ला म्हणजेच गडाच्या एकदम सर्वोच्च पॉइंटला होतो. समोरच असलेल्या पवना नदीचे दर्शन घेतले, जयघोष केला, महाराजांना मनापासून मुजरा केला आणि परतीच्या वाटेचे वेध लागले होते. आता तर मंडळींनो, बालेकिल्ला पाहिला, बालेकिल्ल्यावरून आता निघालो आपण.
हा, आता याला पकडा तरी. हा, ये स्टेप आहेत मंडळीनं. थरारक पॅच आता चालू होणार आहे, जिथं 80 डिग्रीमध्ये पायऱ्या आहेत. छोटा पॅच आहे पण थोडासा घाबरवणार आहे. आमचे 4 मंडळी त्यामुळे खाली गेलेत. तर आता तो पॅच आपण चालू करूयात आणि इकडं जायचंय. हा या, ऑलराईट. काय आलं रे? हा ठीक आहे, इथं जास्त तर खाली नाही बघायचं, फक्त इथली जी पायरी आहे ना तिथंच बघा.
सगळ्यात जास्त खाली बघायचंच नाही. आपण जी पुढची पायरी उतरतोय ती आणि त्याच्या पुढची बस.
ठीक आहे.
आणि असं
हा, दोरीला पकड व्यवस्थित आणि जिथं वाटतंय तिथं बसायचं सरळ सरळ. हा हा हा, चल हळू रोही हळू. हे बघ, इथं पायरी थोडी तुटलेली आहे, इथनं असं यायचं, आपण दोरी धरायची. ये, हा ये ये, ओके. हा, इथं दोरी धर, थांब, तिथं तुटलेली जरा या साईडने. मग मी इथं थांबलो होतो ना, तिथनं ये
पायरीवर पाय ठेवायचा, पाय ठेवल्याशिवाय दुसरा पाय उचलायचा नाही. ओके,
ये. हा, तिथं धर. चलो,
सरळ कर फक्त, दोरी सोडू नको. अरे दम ना उतरू दे ना.
जय महाराष्ट्र. चला
दोरी पकडा फक्त.
चला, ओके. कुठनं दादा?
पुणे.
पुणे. म्हणजे गावच पुणे,
नाही, माझं लखनौ आहे.
म्हणजे ही कर्मभूमी आहे पुणे, माझी जन्मभूमी लखनौ.
हा, कर्मभूमी.
तुम्ही पुणेच, सातारा.
पुणे. सातारा.
तुम्ही? अरे तुमच्याकडे तर गादी आहे. <laughs> तुम्ही दादा?
जन्मभूमी अहिल्यानगर आणि कर्मभूमी पुणे.
अहिल्यानगर, पुणे. चलो, आमचं तसं जन्मभूमी लातूर, कर्मभूमी पुणे. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तुम्हाला शुभेच्छा. थोडंसं राहिलं आता, बालेकिल्ला आहे. खाली जायचे वेध लागले होते. खरं तर भूकही सगळ्यांना लागली होती, कारण चुटूर पुटूर म्हणजे गोळ्या वगैरेच आपण आत्तापर्यंत वर आलो होतो. काहीतरी बनवावे आणि खावे असंही स्नेहभोजनाचा आपला मोठा प्लॅन होता.
नाही.
उतरताना एका टप्प्यात आपण थांबलोय आणि इथं आपण मस्त मॅगी बनवायचा प्लॅन केलाय, पहाडोवाली मॅगी.
हे एवढं थोडस केलं तर लवकर तर होईल.
पोरींना द्या.
हम्म.
हो, तो आता त्या मी पण तेच 12, 13, 14 तारखेला येईन परत आलो.
ते बैठक बसली अशी कसे गावाकडच्या पंक्तीसारखी. मंडळींनो, खरं तर सुखाची व्याख्या प्रत्येकाची वेगळी असते, पण गडकोटावर येऊन स्वतः काहीतरी बनवून भाचे, आई वडील, बहीण यांच्याबरोबर ट्रेक करून हा जो काही आनंद भेटत आहे याची मांडणी मी शब्दात करू शकत नाहीये. लहानपणापासूनच्या गप्पा ज्या रंगल्या होत्या त्या अगदी मॅगी संपेपर्यंत आत्तापर्यंतचा प्रवास या अर्ध्या तासात आमचा बोलून झाला होता. याच्यापेक्षा स्वर्गसुख काय शब्दात सांगणार. मॅगी झाली खाऊन, फोटो वगैरे झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथनं मेमरीज घेऊन चाललोय आणि आपण केलेला कचरा सुद्धा. तर साधारण इथं आपण मॅगी वगैरे बनवली होती. यस, इथं काहीच कचरा ठेवलेला नाहीये. जो काही कचरा होता सगळा आपल्या बॅगमध्ये पॅक केलाय आणि आपल्या मेमरीज आणि आपला कचरा गडाखाली घेऊन चाललोय. चलो, लेट झाला. आता लागले होते आपल्याला परतीचे वेध. खाली जाताना एका ठिकाणी पेरू भेटले. मस्त त्याच्यावर मीठ मिरचू टाकलं आणि त्याच्यावरही ताव मारला. <laughs> फार मजा आली. आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून म्हणजे हा ट्रेक सफल झाला होता. मंडळींनो, आईचा जोश पाहिला आणि माझी एनर्जी डबल झाली होती. आपला ट्रेक ऑलमोस्ट संपत आला होता. वेळ आपल्याकडे होता म्हणून आपण ठरवलं होतं की आज हडशीकडेही आपण जायचं, जिथं विठू रुक्माईचं मंदिर आहे. पुढचा टप्पा आपला होता ते Hadshi Mandir आहे. आपण आलो होतो तिकोनाला आणि तिकोनानंतर आपण आलोय हडशीकडं. हडशीला एवढं निसर्गरम्य वातावरण आहे आणि मंदिर एवढं छान लोकेशनला बांधलेलं आहे. तर इथं आहे विठ्ठल रुक्मिणी म्हणजे आपल्या माऊलींचं मंदिर आणि एवढी सुंदर मूर्ती असून माहीत नव्हतं पुण्याच्या शेजारी राहूनही हडशीचं एवढं छान मंदिर आहे. कसं मिस झाला अंदाज नाही, पण फार भारी वाटलं. त्याच्याच खालच्या बाजूला आहे श्री सत्य साईबाबांचं मंदिर आणि नंतर आहे आपल्या मारुतीरायाचं मंदिर. तर तिन्ही मंदिरांचं तुम्हाला दर्शन देतो. फार सुंदर अनुभव आहे आणि मागं मंदिरही दाखवतो. मंदिराच्या आवारात खरं तर गावाकडची आठवण येईल असं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. बैलजोडी असेल, विविध कमलाची फुलं असतील. मंदिरात माऊलींचे दर्शन घेतले. आजूबाजू असलेल्या प्रत्येक मंदिरात पाया पडलो आणि निसर्गाचा आनंद घेत आपण मारुतीरायाकडे निघालो. मारुतीरायाची मूर्ती ही फार सुंदर होती. मंडळींनो, इथं आहे हनुमानाचं मंदिर, मारुतीचं मंदिर. तिथं दर्शन घेऊन आपण निघणार आहोत स्कल्पचरकडे, म्हणजे वेगवेगळ्या मूर्त्या तिथं बांधलेल्या आहेत आणि त्याचं म्युझियम उभा केलंय. तर आपण चाललोय मूर्त्या पाहायला हडशीच्या इथे. अरे वा वा वा, किती छान आहेत फुलं. गणपती बाप्पा मोरया. जबरदस्त आहे, जबरदस्त. मागं मूर्ती पहा, कोरलेली आहे, कोरलेली. हो जबरदस्त नजर आहे. आता या अंधारातनं ज्यावेळेस आपण उजेडाकडे चाललोय आणि उजेडात तुम्हाला काय दिसतंय? स्वयं महादेव पार्वती. हर हर महादेव. जबरदस्त. खरंच किती वेळा जबरदस्त म्हणायचं कळना, पण काय कोरलेलं आहे माग पहा, म्हणजे महादेव पार्वती आहेत आणि परिवार थांबलाय समोर. हर हर महादेव. मंडळींनो, इथं मूर्तीत जो जिवंत देखावा तयार करण्यात आला आहे त्या मूर्तींच्या मागं प्रत्येकाची काही ना काही पौराणिक कथा आहे, त्याला अस्तित्वाचा जोडही आहे. खरं तर शब्दात वर्णन करणं हे फार अपुरे वाटतंय, कारण तर जिवंतपणी जो देखावा इथं पाहत आहे तो आणि शब्दात व्हिडिओ मार्फत दाखवणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक येणार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी हडशीला नक्कीच या कलेला पहा, या कलेचा आदर करा, कारण महाराष्ट्राची संस्कृती फार सोप्या आणि डोळं देखत ज्या मूर्तींच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे ती फार सुंदर आहे. युगे 28 विठेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांचे इथे कोरलेल्या मूर्त्या आहेत, फार सुंदर दिसतात आहेत. पहा, संत तुकाराम महाराज, निवृत्ती महाराज, ज्ञानदेव महाराज, सोपान महाराज आणि मुक्ताई. संत सेना न्हावी, संत नरहरी सोनार, संत नरसी मेहता.
सबका मालिक एक साईबाबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. एवढं सुंदर बनवलेलं आहे हडशीचं मंदिर, म्हणजे मन खुश झालं. म्हणजे आधी आपल्या आवडीचं म्हणजे आपण दुर्ग भ्रमंती केली आणि उरलेल्या वेळात आपण हडशीच्या मंदिरात आलो. मंदिराबरोबर जे स्कल्पचर्स बनवलेले आहेत फार सुंदर बनवलेले आहेत. म्हणजे जवळपास आपल्या महाराष्ट्राची जी सर्वात मोठी संपत्ती आहे, जी आपल्या संतांची शिकवण आहे, ती मूर्तींच्या माध्यमातून सांगितली आहे. फार भारी वाटलं.